नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या क्षणाबद्दल बोलणार आहोत. सोळाशे शेहेचाळीस साल आणि शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला तोरणा.
हो, नमस्कार. हा खरंच स्वराज्याच्या इतिहासातला एक महत्वाचा टप्पा आहे. अवघ्या सोळाव्या वर्षी महाराजांनी हे धाडस केलं.
बरोबर. आणि याबद्दलची माहिती आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणाहून मिळते, नाही का? म्हणजे सभासदांची बखर आहे.
अगदी. कृष्णाजी अनंत सभासदांची बखर तर आहेच, पण त्याचबरोबर खाफी खानसारखे मुघल इतिहासकार काय म्हणतात हे पाहणंही महत्वाचं आहे. आणि अर्थात आधुनिक अभ्यासक आहेतच.
हम्म. तर आज आपण जरा याच सगळ्यांच्या मदतीने खोलात जाऊन पाहूया की नक्की काय घडलं होतं. म्हणजे सोळा वर्षांचं वय आणि एवढा मोठा किल्ला, हे फक्त शौर्य होतं की काहीतरी वेगळी योजना होती?
हाच तर मुद्दा आहे. यात फक्त अंगातलं तरुण रक्त होतं की त्यामागे काही विचार होता?
हम्म.
स्रोत पाहिल्यावर दोन्ही बाजू दिसतात.
अच्छा, कशा काय?
म्हणजे बघा, सभासद काय म्हणतात की हा विजय अगदी सहज झाला, देवी संकेत होता, फारसा संघर्षच झाला नाही.
हम्म. दैवी आशीर्वाद वगैरे.
हो हो पण दुसरीकडे खाफी खान किंवा इतर नोंदी पाहिल्या तर चित्र थोडं वेगळं दिसतं. ते म्हणतात की ह्यात लष्करी बळ तर होतच, पण त्याहून जास्त चातुर्य आणि मुत्सद्देगिरी वापरली गेली.
मुत्सद्देगिरी म्हणजे नेमकं काय?
हम्म. म्हणजे असं की विजापूरच्या अधिकाऱ्यांशी बोलणी केली गेली असावी, कदाचित काय म्हणतात त्याला, काही नजराणा वगैरे देऊन किल्ला ताब्यात घेतला असावा, लढाई टाळण्यावर भर दिला असावा.
अच्छा, म्हणजे हे दोन अगदी वेगवेगळे दृष्टिकोन झाले. एक पराक्रमावर जोर देतोय, दुसरा व्यवहारिक किंवा राजकीय डावपेचांवर. पण मग या वयात एवढं राजकीय कौशल्य कसं?
बरोबर आहे. इथेच त्यांच्या सोबत असलेल्या लोकांची भूमिका महत्वाची ठरते. बाजी पासलकर, येसाजी कंक, तानाजी मालुसरे हे सगळे अनुभवी लोक होते.
हो, त्यांचे साथीदार आणि स्थानिक मावळ्यांचा पाठिंबा पण महत्वाचा असेलच.
नक्कीच. म्हणजे बघा, नेतृत्व तरुण असलं तरी या सगळ्यांचा अनुभव, सल्ला आणि स्थानिक लोकांचा विश्वास याशिवाय हे शक्यच नव्हतं. काही जण म्हणतात की योग्य वेळी योग्य माणसांना हाताशी धरणं, गुप्त माहिती मिळवणं हे सगळं यात आलं.
म्हणजे फक्त तलवार चालवणं नाही, तर डोकं वापरणं जास्त महत्वाचं ठरलं म्हणायचं.
असं म्हणायला हरकत नाही. किल्लेदाराला लढाई न करण्यासाठी तयार करणं हे पण एक मोठं यश होतं खरं तर.
आणि मग तो प्रसिद्ध किस्सा खजिनाचा. म्हणतात की प्रचंड खजिना सापडला होता.
हो हो, जवळजवळ दोन लाख होण. ही गोष्ट बऱ्याच ठिकाणी नोंदवलेली आहे. किल्ला ताब्यात आल्यावर तिथे दुरुस्तीचं काम चालू असताना हा खजिना सापडला.
अरे वा, म्हणजे सुरुवातीलाच मोठं आर्थिक बळ मिळालं.
अगदी. आणि या अनपेक्षित संपत्तीमुळे महाराजांचा पुढचा मार्ग आणखी स्पष्ट झाला. त्यांनी तोरण्याचं नाव बदलून प्रचंडगड ठेवलं.
हं.
प्रचंडगड.
आणि याच पैशातून जवळच जो मुरुमदेवाचा डोंगर होता, तिथे स्वराज्याची पहिली राजधानी म्हणजे राजगड बांधायला सुरुवात केली.
काय सांगताय! म्हणजे तोरणा जिंकला आणि लगेच पुढची योजना तयार. सापडलेले खजिन्याचा असा उपयोग करणं ही तर कमाल दूरदृष्टी झाली.
नक्कीच. हा विजय म्हणजे फक्त एक किल्ला जिंकणं नव्हतं. ही एका मोठ्या योजनेची, एका मोठ्या स्वप्नाची सुरुवात होती. सोळाशे शेहेचाळीसचा तोरणा विजय हा त्याचा पहिला टप्पा होता.
आणि या विजयामुळे आत्मविश्वास नक्कीच वाढला असेल.
हो ना, आत्मविश्वास आणि साधनसंपत्ती दोन्ही मिळालं. त्यामुळे मग पुढे पुरंदर, कोंढाणा म्हणजे आपला सिंहगड आणि मग कोकणातले किल्ले जिंकण्याचा रस्ता सोपा झाला.
म्हणजे एकामागोमाग एक विजयांची मालिका सुरू झाली. सभासद म्हणतात की पुढे जवळपास दोनशे चाळीस किल्ले स्वराज्यात आले.
हो, स्वराज्याचा विस्तार होत गेला. त्यामुळे तोरणा विजय हा फक्त एक लष्करी यश नव्हता.
तर मग आपण असं म्हणू शकतो की तोरणा जिंकणं हे शिवाजी महाराजांचं चातुर्य, त्यांची योग्य वेळी योग्य डावपेच वापरण्याची क्षमता आणि त्यांची भविष्याकडे बघण्याची दृष्टी या सगळ्याचा पुरावा होता.
अगदी सहमत. आपण बघितलं की कमीत कमी संघर्ष, जसं सभासद सांगतात, आणि गरज पडल्यास अधिकाऱ्यांची वाटाघाटी करणं, जसं खाफी खान सूचित करतो, या दोन्ही गोष्टी त्यांनी परिस्थितीनुसार वापरल्या.
हम्म आणि मिळालेल्या संपत्तीचा उपयोग लगेच राजगड बांधायला करणं हे दाखवतं की त्यांच्या मनात स्वराज्याचं एक मोठं चित्र होतं.
बरोबर. यात त्यांचं नेतृत्व तर होतंच, पण त्यांच्या साथीदारांची निष्ठा आणि स्थानिक लोकांचा पाठिंबा यांचंही योगदान होतं.
थोडक्यात सांगायचं तर तोरणा म्हणजे फक्त एका किल्ल्यावरचा विजय नव्हता, ती स्वराज्य नावाच्या एका मोठ्या संकल्पनेची मुहूर्तमेढ होती. शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाची आणि दूरदृष्टीची ती पहिली झलक होती असं म्हणायला हरकत नाही.
अगदी. आणि जाता जाता एक विचार मनात येतो. आपण पाहिलं की या पहिल्या मोठ्या विजयात लष्करी बळापेक्षा चातुर्य, मुत्सद्देगिरी आणि कमीत कमी रक्तपातावर भर दिला गेला. मग पुढे जेव्हा साम्राज्य विस्तारलं, तेव्हा स्वराज्याच्या या सुरुवातीच्या आदर्शांचं काय झालं असेल? ते टिकून राहिले की बदलले? हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
नक्कीच.